वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सोलापुर लोकसभा मतदारसंघातून प्रकाश आंबेडकरच हे उमेदवार असतील असे वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश अध्यक्ष यांनी सोलापुरमधील वंचित बहुजन आघाडीच्या मेळाव्यामध्ये सांगितले.
तीस वर्षापासून काम करू राहिलो आणि मी तुमच्यापैकी एक सामान्य कार्यकर्ता आहो. प्रदेश अध्यक्ष पद हे हा भाग वेगळा आहे, पण मी स्वतःला सामान्य कार्यकर्ता समजतो. मी बाळासाहेब आंबेडकरांचा पक्षाचा, भारिप बहुजन महासंघाचा एक सामान्य कार्यकर्ता, मी शिपाई आहो, एक गुलाम आहो, याची मला जाण आहे. हे पद जर माझ्याकडून काढून घेतलं तर मला कोणीही जय भीम करणार नाही, कोणी नमस्कार करणार नाही, याची मला जाण आहे. सगळ्यांनी भूतकाळातील केलेल्या सर्व चुका विसरून, भूतकाळातील केलेल्या सर्व चुका विसरून येणाऱ्या लोकसभेच्या भविष्याचा विचार करा आणि ठरवा, बाळासाहेब आंबेडकरांना इथून उमेदवारी भरायची की नाही तुम्ही सांगा. बाळासाहेबांनी इथून उमेदवारी भरायची की नाही भरायची? हात वर करून. बाळासाहेबांनी भरायची की नाही भरायची? भरायची. हे सगळं आम्हाला कमी दिवस आहे, काम जास्त आहे, म्हणून सगळी महत्वाची कामं बाजूला ठेवून एकच लक्ष की लोकसभेचं मतदान झाल्याशिवाय, या मशीनला सील लागल्याशिवाय मी दुसरं कुठलंही काम करणार नाही, कुठलाही बहाणा करणार नाही. शंभर कामं बाजूला ठेवून राहिलेले तीस बत्तीस दिवस लाखोच्या मतांनी या सोलापुर लोकसभा मतदारसंघातून निवडून पाठवा पाठवणार हाच एक विचार.